तर जे आंदोलन झालं होतं आणि त्या आंदोलनामध्ये अमानुषपणे मारहाण झाल्यामुळं आपले घडाडीचे तरुण सोमनाथ व्यंगट सूर्यवंशी यांचा मृत्यू झाला होता तर त्या मृत्यूच्या अनुषंगानं आपल्याला मुख्यमंत्री सहाय्य सहाय्यता निधीतून अर्थसहाय्य भेटावं असा प्रस्ताव आपल्या जिल्हा प्रशासनाकडून पाठवण्यात आला होता तर त्याला आपल्याला प्रतिसाद भेटलेला असून मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून आपल्याला दहा लाखाचा चेक आज रोजी भेटलेला आहे आपल्याला जे सोमनाथ सूर्यवंशी आहेत यांची परिवाराची आई आणि बंधू यांना आपण तो चेक तुरची आलेलो ऐकले आई बोलणार आहे थोड मुख्यमंत्री साहेबांनी मला आर्थिक मदत पाठवली आहे मी त्यांचे आभारी आहे परंतु जो परंतु जोपर्यंत मला न्याय द्यायचे नाही तोपर्यंत आर्थिक मदत स्वीकारत नाही कसं आहे माहिती काही मी सोमनाथचा मित्र म्हणून तुम्हाला सांगतो हे न्याय भेटण्याची जी प्रोसेस आहे ही कायदेशीर आहे आणि ही दीर्घ काळ चालणार आहे हे नाही बरोबर आहे त्याच सोमनाथचं जे नुकसान झालंय हे नुकसान कितीही पैसे दिले तर भरून येणार नाही तिची आम्हाला पण जाणीव आहे ही मदत निधी आहे ही त्याची भरपाई म्हणून नक्कीच नाही खूप मोठं नुकसान झालंय एका चांगल्या होतकुरु करुणाचा जीव गेलाय आपल्याला त्याच्यासाठी मुख्यमंत्री सहाय्यता निधी वेगळा विषय आहे आणि जो कायदेशीर कारवाई आहे ही वेगळा निधी विषय आहे ती कारवाई कुठेही थांबणार नाही तर चालू आहे आपण आहेत आपले आंदोलकाचे सहकारी आहेत की आहेत अनेक राजकीय नेते आहेत आमचे पत्रकार बंधू आहेत त्यांच्या सगळ्याच्या पाठपुरावा चालूच आहे ही निधी आहे कोणतं नुकसान झालं आहे कोरोना काही असते तर त्यांनी जे केलं असतं त्याचं थोडाफार हातभार म्हणून आपल्याला द्यायचे तर एक विनंती आहे मुख्यमंत्री साहेब आणि ती तुमच्या हक्कची गोष्ट आहे तरी स्वीकारावं मुख्यमंत्री साहेबांनी जे निधी पाठवले त्यांचे मी आभारी पण आहे त्यांना धन्यवाद पण देतो पण सगळ्यात महत्त्वाचं काय माझा आज निरपराध भाऊ मिळाला आहे बरोबर त्याला सरकारी लोकांनी मारलेले पोलिसांनी मारलेले जोपर्यंत त्यांना पोलिसांना शिक्षा होत नाही तोपर्यंत आम्ही आर्थिक सहाय्य स्वीकारत नाही मुख्यमंत्री साहेबांनी जे निधी पाठवलेत मदत त्यांचा आम्ही मान सन्मान करतो नाकारत नाही पण सर्वात पहिला आम्हाला न्याय भेटला पाहिजे आणि आज ज्या ज्या पोलिसांनी माझ्या भावाला मारलेले ते एकदम फ्रीमध्ये फिरत आहेत फिर्याद घेऊन माझ्या भावाचा मृत्यू होऊन जवळपास आता महिना होतो फिर्याद दिले सव्वीस तारखेला अजून पोलिसांवरती गुन्हे दाखल झाले नाहीत त्यांच्यावरती एफ आय आर झालेला त्या लोकांवरती ज्यावेळेस एफ आय आर होतील गुन्हे दाखल होतील त्यांना शिक्षा भेटल त्यावेळेस आम्ही आर्थिक मदत स्वीकारू तुमचे पण आम्ही आभारी आले मुख्यमंत्री साहेबांचे पण आभारी आहेत जे दुःख झाले त्याच्या अनुषंगाने काहीच नाही बरोबर गुन्हे दाखल झाले नाही कसे काय स्वीकारणार तुमच्या भावना आम्ही आमच्या कलेक्टर साहेबांना त्यांच्याकडून मोर्चा आम्ही जरूर पडू

माझ्या कमीत कमी